Mira Bhayandar शहरामध्ये भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन. भारत सरकारच्या ऑपरेशन सिंदूर या ऐतिहासिक आणि प्रभावशाली कारवाईनंतर देशभरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले असून आज मीरा भाईंदर शहरामध्ये शिवसेनेतर्फे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. परिवहन मंत्री तथा आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली असून शिवसेनेतर्फे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
युवा म्हणून आपण त्यांच्या सेवेसाठी आपण स्वतःहून रस्त्यावरती उतरलं पाहिजे. खरं तर आपली युवा एवढी स्ट्रॉंग आहे हिंदुस्थानातली की ही जरी फक्त नुसती दगडी घेऊन जरी गेली तरी पाकिस्तानच्या लष्कराला तर मला वाटतं, मी हे जास्त काय बोलत नाही, पण जी सत्य परिस्थिती आहे सांगतो. आज पाकिस्तानच्या हातात भिकेचा कटोरा लागलाय. आत्ताच वेळ आले त्यांनी समजून घ्यावी. उद्या पाणी प्यायला किंवा जिवंत राहायला सुद्धा त्यांना जमीन भेटणार नाही, एवढा आम्हाला आमच्या भारतीय सेनेवरती विश्वास आहे.
महाराष्ट्र शासनाकडून मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांचा गौरव करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांना गौरवण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवस कृती आराखड्याच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत प्रशासनात लोकाभिमुखता आणण्याच्या दृष्टीने कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाने प्रथम क्रमांक पटकावला होता. या कार्यक्रमाला पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्यासह पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड हे देखील हजर होते. भाईंदरच्या इंद्रलोक परिसरामध्ये पेट्रोलिंग दरम्यान नवघर पोलिसांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या एका तरुणाला घेतले ताब्यात. तरुणाची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 14,20,000 रुपयांचा मॅफेड्रोन अंमली पदार्थ आढळून आला. या संदर्भात नवघर पोलिसांकडून NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.